हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Gourmet. गॉर्मेचा मराठीत अर्थ खवय्या, भोजनानुभवी, उत्कृष्ट अन्नाची पारख करणारा व त्याचा आनंद लुटणारा किंवा उत्कृष्ट दर्जाचे अन्नपदार्थ इत्यादी होत आहे. गोर्मेला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The gourmet like him always eats in expensive restaurants. दुसरा वाक्य आहे, The couple share a love of gourmet cooking. तिसरा वाक्य आहे, A variety of gourmet coffees are on sale. चौथा वाक्य आहे, The shop only sells gourmet food. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.